सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पंकजाताई मुंडे बीडच्या खासदारकीचं तिकीट त्यांना मिळाले. मला वाटतं पुण्यावरून नगर आणि नगरवरून बीडकडे त्यांचा आजचा हा प्रवास झाला. परंतु मी माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी बाहेरगावी होतो आणि आताच थोड्या वेळापूर्वी मी नगरमध्ये आलो आहे, त्याच्यामुळं त्याला तसा कोणताही रंग नाही. शेवटी त्या त्यांच्या नियोजित कार्यक्रमामुळे आल्या आणि मी माझ्या एका घरगुती महत्त्वाच्या कार्यक्रमामुळे नगर जिल्ह्यात नव्हतो, परंतु मी आता इथे उपस्थित झालो आहे. परंतु अशा पद्धतीच्या बातम्या निवडणुकीच्या तोंडावर पेरणं हे मला वाटतं आमच्या विचाराच्या विरोधी व्यक्ती आणि मीडियाला त्याच्यामध्ये रस असतो आणि म्हणून अशा पद्धतीच्या बातम्या येतात. आपण म्हणता ते खरं आहे की कर्जत जामखेडमध्ये जात असताना मला माहिती देणं, मला ते माहिती दिल्याच्या नंतर कार्यक्रमाचं आयोजन सांगणं हे खासदारांना डॉक्टर सुजय विखे यांना तिकीट मिळाल्यानंतर सांगणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी सांगितलं नाही आणि कर्जत जामखेडचा दौरा केला, परंतु मी बाहेरगावी असल्यामुळे तिथे जाऊ शकलो नाही. परंतु तिकीट मिळाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीची जी बैठक होती त्या बैठकीला मी उपस्थित होतो. पक्षाची बैठक संपल्याच्या नंतर संध्याकाळी 6 ते 7:30 साधारणतः 1.5 तासाच्या कालावधीमध्ये राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे माझ्या घरी मला भेटण्यासाठी आले. आमच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि चर्चेच्या अंती जे काही मुद्दे मी उपस्थित केले त्या अनुषंगाने मला वाटतं कालच राज्याचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी भेट घेतली आणि मला वाटतं की जे काही विषय आहेत, जे काही मी चर्चा केली आहे त्या अनुषंगाने कालच त्यांनी सागर बंगल्यावरती माननीय उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली असं अशी माझी माहिती आहे. अधिकृतरित्या मला त्या संदर्भामध्ये काहीच समजलं नाही, परंतु चर्चा ही तिथेच होईल, कारण चर्चा ही त्या लेवलची आहे आणि तिथंच होणं अपेक्षित आहे.
मग फडणवीसांनी तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट केला का यावेळी?
तक्रारीचा सूर वगैरे होता का?
उपमुख्यमंत्र्यांनी काय कॉन्टॅक्ट केला की
अद्यापर्यंत कुठलीही मला त्या संदर्भातली माहिती नाही, परंतु ऐकीव माहिती की त्या संदर्भामध्ये मी आज 2-3 वर्तमानपत्राला देखील पाहिलं की दक्षिणेतला जी काही अडचण आहे ती दूर करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे महसूल मंत्री पोहोचलेले आहेत आणि त्या संदर्भात चर्चा झाली आणि म्हणून लवकरच त्या संदर्भामध्ये मला निरोप
नाही,
मुळात तुम्ही नाराज
मिळेल.
पण सर
म्हणून तर ते तुम्हाला भेटायला आले ना.
नाही.
विषय असा आहे की त्यामुळेच तर तुमच्याकडे आले ते, नाही तुमच्याकडे कशाला आले?
प्रश्न असा आहे की मी प्रमुख दावेदार म्हणून नगर दक्षिणची उमेदवारी मागितली. मी तेव्हाही सांगितलं की मी या अगोदरही 2 वेळेस इच्छुक होतो, याही वेळेस इच्छुक होतो, परंतु राज्याने, केंद्राने, राज्याच्या नेतृत्वाने, पक्षाने, केंद्राच्या नेतृत्वाने सेंट्रल इलेक्शन बोर्डमध्ये जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचा मी स्वीकार केला, त्याचं स्वागत केलं आणि उमेदवाराला शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. आणि म्हणूनसाठी काही मुद्दे जे चर्चेला आलेत गेले अनेक गेल्या 4-5 वर्षामध्ये, त्या मुद्द्याचं निरसन होणं या निमित्तानं आवश्यक आहे असं माझा प्रश्न आहे आणि त्यामुळे त्या मुद्द्याच्या अनुषंगाने चर्चा होणं गरजेचं आहे. ते चर्चा ही प्रलंबित आहे.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.